आपण हक्काच न्यूज चॅनल sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. पवित्र पातुर्डा पदस्पर्श भूमीवर समता सैनिक दलाचे अभ्यास कार्यशाळा व शिबिर संपन्न. बुद्धाच्या करुणेचा आणि बाबासाहेबांच्या विचारांचा संगम, समता सैनिक दलाचे पातुर्डा शिबिर ठरले ऐतिहासिक. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र पातुर्डा भूमीवर भारतीय बौद्ध महासभा शाखा संग्रामपूर यांच्या वतीने दिनांक 29 व ऑक्टोबर 30 रोजी समता सैनिक दलाचे 2 दिवसीय अभ्यास कार्यशाळा व शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले. या शिबिराचे अध्यक्षपद भारतीय बौद्ध महासभा संग्रामपूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्राध्यापक अमोलजी खंडराव सर यांनी भूषविले, तर उद्घाटन जिल्हा अध्यक्ष उत्तर आयुष्यमान के. के. शेगोकार साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना माल्यार्पण व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. धम्मपीठावर समता सैनिक दलाचे लेफ्टनंट जनरल के. एम. हेलोडे साहेब, जिल्हा संरक्षण सचिव ज्योतिराम सरदार, जिल्हा उपाध्यक्ष संस्कार दिलीप मेंढे, जिल्हा संघटक तथा तालुका प्रभारी भावराव गव्हांदे, जिल्हा संस्कार सचिव बोधाचार्य मिलिंद वानखडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोषाध्यक्ष निलेश लहासे सर यांनी सादर केले, तर कुशल संचालन तालुका सरचिटणीस मिलिंद वानखडे सर यांनी केले. आपल्या प्रभावी उद्घाटनपर भाषणात जिल्हाध्यक्ष के. के. शेगोकर यांनी काळाराम मंदिर सत्याग्रह आणि चवदार तळे आंदोलनासारख्या ऐतिहासिक लढ्यांतून डॉक्टर आंबेडकरांनी दिलेल्या समता, निष्ठा आणि स्वाभिमानाच्या शिकवणी आजही आपल्या कार्यासाठी दीपस्तंभ आहेत, असे प्रतिपादन केले. या शिबिरात राज्य संघटक आदरणीय भीमराव तायडे साहेब यांनी सैनिकांच्या स्वाभिमानाची आठवण करून देत पंचशील ध्वज आणि समता सैनिक दलाचे उद्दिष्ट हे सामाजिक परिवर्तनाचे प्रतीक आहे, असे उद्गार काढले. तसेच प्रमुख मार्गदर्शक आदरणीय के. एम. हेलोडे साहेब यांनी समता सैनिक दलाचे कार्य, उद्दिष्टे आणि सण मंगल दिनांचे सामाजिक महत्त्व स्पष्ट केले. शिबिराचे प्रमुख प्रशिक्षक आदरणीय शेषराव तायडे व अजाबराव वानखडे सर यांनी सैनिकांना अनुशासन, ड्रिल, कदमताल आणि संघटनात्मक कार्याचे उत्कृष्ट प्रशिक्षण दिले. या प्रसंगी जिल्हा कार्यालयीन सचिव डी. एन. खंडारे, जिल्हा महिला सरचिटणीस पद्मिनीताई तायडे, जिल्हा संघटक सुरेश गवांदे साहेब, गवई सर, केंद्रीय शिक्षक राहुल हेलोडे, सामाजिक कार्यकर्ते संदीप वानखडे तसेच अनेक अधिकारी, पदाधिकारी व माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिरातील मान्यवरांचा सत्कार तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी सन्मानचिन्ह देऊन केला. गावातील पदस्पर्शभूमी पातुर्डा समितीचे अध्यक्ष कैलासभाऊ दाभाडे व सुजाता महिला मंडळ यांच्या वतीने उपस्थित सर्व सैनिक व मान्यवरांसाठी भोजनाची उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली.
शेवटी अध्यक्षीय भाषणातून ॲडव्होकेट प्राध्यापक अमोल खंडराव सर यांनी समता सैनिक दलाच्या कार्याचा गौरव करत समानतेच्या ध्येयासाठी कार्यरत राहणे हीच बाबासाहेबांना खरी आदरांजली आहे, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचा समारोप सरणगाथेच्या पवित्र पठणाने झाला. यावेळी तालुक्यातूनच नाही तर जिल्ह्यातून धम्म उपासक, धम्म उपासिका शतक पार करून सैनिक झाल्या. भारतीय बौद्ध महासभा शाखा संग्रामपूर तालुका अध्यक्ष प्राध्यापक ॲडव्होकेट अमोल खंडराव, सरचिटणीस मिलिंद वानखडे, कोषाध्यक्ष निलेश लहासे, महिला तालुकाध्यक्ष बबिता ताई वानखेडे व त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, संरक्षण उपाध्यक्ष रत्नदीप खंडराव, संस्कार उदय भानदांडगे, संरक्षण सचिव अमोल दामले, आकाश वानखडे, कार्यालय सचिव राहुल नितोने, संस्कार सचिव नारायण वानखडे, राजूभाऊ पाचपोर, हिशोब तपासणीस राजेंद्र इंगळे, पर्यटन प्रचार सचिव बाबूलाल वानखडे, तालुका संघटक देविदास आटकर, भीमराव पहुरकर, सुमेध दामधर, प्रशांत तायडे, रमेश इंगळे, गौतम इंगळे, माजी जिल्हा संघटक शेषराव वानखडे, पदस्पर्शभूमी समिती अध्यक्ष कैलासभाऊ दाभाडे, सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. sakshamnews channal network करिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे, संग्रामपूर. आपण हक्काच न्यूज चॅनल sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.